नमस्कार, the mumma's रेसिपीमध्ये आपलं स्वागत आहे. तर आजचा आपला मेनू अगदी पारंपरिक, अगदी सोपा आणि अगदी चविष्ट असा आहे. तर तो आजचा आपला मेनू काय आहे ते आपण बघूया. तर आता आंब्यांचा सीझन चालू आहे, तर घरोघरी हा पदार्थ वेगवेगळ्या नावाने बनवला जातो. आमच्याकडे ह्या पदार्थाला आम्ही बाठवणी असे म्हणतो. तो पिकलेल्या आंब्यांपासून केला जातो आणि हा पदार्थ अगदी कमीत कमी साहित्यामध्ये होतो. तर तुम्ही बघू शकतात, इथे मी अगदी छान छोटे छोटे असे छोटे आंबे घेतलेले आहेत. त्याला तुम्ही गुठल्याही म्हणू शकतात. असे छान आहेत ते. असे व्यवस्थित आपण वरून कट करून घ्यायचे आहे आणि त्याचं अख्खं साल आहे ते आपण सोलून ती गुठली अशी अख्खीची अख्खी ठेवायची आहे. बघा, अशा प्रकारे ते सोलून घ्यायचं आहे. बघा, वरून हिरवगार साल होतं तरी आतून किती छान असा पिकलेला आहे की नाही. खूप छान लागणार आहे आणि अतिशय गोड असं हे आंबा आहे. अशा प्रकारे मी सगळे आंबे असे सोलून घेतलेले आहेत. त्यातले 2 आंबे मी असे त्याचा रस करून घेणार आहे, म्हणजे ग्रेव्ही घट्ट होण्यासाठी. आणि इथे मी घेतलेलं आहे त्याचं वाटण. त्यासाठी छोटा आल्याचा तुकडा, जिरं आणि काळी मिरी, बस एवढाच मसाला त्याच्यासाठी लागणार आहे. तो असा चरबरीत खलबत्त्यामध्ये मी वाटून घेतलेला आहे. बघा, असं सुटसुटीत झालेला आहे. आता आपण फोडणी करून घेऊया. इथे कढईत तेल छान तापलेलं आहे. आता मी ते वाटण घालून घेतलेलं आहे. त्यावर थोडीशी हळद घालायची आहे, एक अर्धा चमचा हिंग पण घालायचा आहे आणि त्यावर आता आपण सोलून ठेवलेले आंबे घालून घ्यायचे आहेत आणि ते व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहे. त्यामध्ये आता आपण 2 आंब्यांचा जो रस काढून घेतला होता तो त्याच्यामध्ये घालून घ्यायचा आहे, म्हणजे छान अशी ग्रेव्ही घट्टसर होईल. सगळं मिक्स करून घ्यायचं आहे आणि पुन्हा थोडं पाणी घालून घ्यायचं त्याच्यामध्ये. आता लाल तिखट घालून घ्यायचं आहे आणि व्यवस्थित सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. ते थोडं पाणी अजून घालणार आहे मी, की गरज लागणार आहे त्याची. आता सगळं व्यवस्थित ढवळून झालं की ते 5 मिनिटं असं झाकण मारून मंद ह्याच्यावरती शिजू द्यायचं आहे. का 5 मिनिटांमध्ये आपली छान अशी बाठवणी तयार. तर 5 मिनिटं झालेली आहेत. आता आपण बघू शकतो की बाठवणी छान उकळी आलेली आहे. त्यात आपण थोडंसं मीठ घालायचं आहे. आता थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर घालून घ्यायची आहे, मिक्स करून घ्यायचं आहे आणि 1 मिनिटांनी गॅस बंद करून घ्यायचा आहे. अशा प्रकारे आपली झटपट साधी सोपी पारंपरिक बाठवणी खाण्यासाठी तयार आहे. आता आपण ती प्लेटमध्ये काढून घेऊया. अशा प्रकारे आपली झटपट चटकदार पारंपरिक छान अशी बाठवणी गरम गरम भातासोबत खायला तयार झालेली आहे. तर मग वाट कसली बघतात, चला तर मग पटापट खाऊन घेऊया. आणि अशा छान छान रेसिपीसाठी the mumma's रेसिपीला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. धन्यवाद.